नमस्कार दर्शक हो, आज मी तुम्हाला हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा हे सुप्रसिद्ध गाणं वाजवून दाखवणार आहे. यामध्ये मी तुम्हाला ध्रुवपद, दोन कडवी आणि त्या दोन कडव्यांच्या आधीचे म्युझिक्स असं सगळंच्या सगळं वाजवून दाखवणार आहे. हे गाणं मी पांढरी एकमध्ये घेणार आहे. तर सुरुवातीला आपण बघूया ध्रुवपद. हे झालं ध्रुवपद. आता आपण बघूया एम वन. हा झाला एम वन. याच्यामध्ये ग कोमल आहे, ध कोमल आहे. आता आपण बघणार आहोत पहिलं कडवं, करी हिंदू राष्ट्र हे तुते वंदना. हे झालं पहिलं कडवं. यामध्ये ग कोमल आहे, ध कोमल आहे, नी सुद्धा कोमल आहे. आता आपण बघणार आहोत एम टू. हा झाला एम टू. याच्यामध्ये ध कोमल आहे, ग कोमल आहे, नी कोमल आहे. आता आपण बघणार आहोत दुसरं कडवं, जी शुद्धी हृदाची रामदास शिर डुलवी.
हे झालं दुसरं कडवं. या कडव्यामध्ये ग कोमल आहे, ध कोमल आहे. अशीच वेगवेगळी गाणी तुम्हाला हवी असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा आणि या चॅनलला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. परत एकदा सांगते, हे गाणं मी पांढरी एकमध्ये बसवलं आहे. हा त्याचा सा आहे. सा रे ग म प ध नि सा. आता ह्या ज्या खुणा आहेत या आधीच्या एका गाण्यासाठी केलेल्या आहेत, जी पांढरी तीन स्केल होती त्याच्यासाठी. पण हे गाणं आता मी पांढरी एकमध्ये केले, त्यामुळे इथे जरी तुम्हाला ध दिसला तरी हा आपला सा आहे, हे लक्षात ठेवून गाणं वाजवायला सुरुवात करा. पांढरी एक. Thank you. अजून एक सांगायचं आहे की मी जसं सांगितलं की या गाण्यामध्ये ग कोमल आहे, नी कोमल आहे, ध कोमल आहे, तर ग ध नी कोमल आहेतच, पण ते शुद्धसुद्धा आहेत. म्हणजेच या गाण्यामध्ये जवळपास सगळ्याच स्वरांचा वापर झालेला आहे. त्यामुळे शुद्ध कधी आहे आणि कोमल कधी आहे हे तुम्ही लक्षात ठेवून वाजवायचं आहे. ठीक आहे.